नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की कशावर रिलेटेड आहे. तर आज चालू आहे मी गावाला माझ्या आत्याच्या मुलाच्या लग्नाला. तर त्याचाच मी कंटेंट घेऊन आलेलो आहे. एवढे दिवस ब्लॉग न येण्याचं कारण म्हणजे फोनचा इश्यू आणि स्टोरेजचा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू नव्हते होत. तर आता यापुढे कंटिन्यू येत राहतील. आता मी निघतोय घरातून, वाजलेत पावणे नऊ. पावणे नऊला निघालेलो, आता बारा वाजत आले पण बस काय येत नाही. मी हायवेला थांबलो आहे ॲक्च्युली. हायवेला बस येते आता, नेरूळ क्रॉस आहे बोलले, थोड्याच वेळात बस येईल कदाचित. मग तुम्हाला डायरेक्ट बसमध्ये भेटतो. बस आलेली आहे आपली, आता आपण चाललो आहे बसमध्ये. आपली स्लीपर बुकिंग होती म्हणून काय वाटलं नाही, असं स्लीपर बुकिंग होती आपली. तर आता पोचलेलो आहोत लोणावळ्याच्या घाटामध्ये. खूप ट्रॅफिक असल्यामुळे लेट होऊ शकतो. खूप जाम लागला आहे मोठावाला, काय सांगू नाही शकत. लवकर पोचण्याची गॅरंटी तर नाही. खूपच ट्रॅफिक बघा केवढी मोठी आहे. तर गाईज आपली गाडी थांबलेली आहे अडीच वाजता पुण्याजवळ एक गावा एक हॉटेलजवळ थांबली आहे. ते हॉटेल आहे तिकडे आणि खूप थंडी आहे. तर बघा व्ह्यू, ही आपली बस. इथे हॉटेल आहे, इथे सर्व बसेसचा स्टॉप असणार आहे हा. आता कराड सिटीमध्ये आहे. सकाळचे वाजलेत पावणे सहा. आपण रात्री बारा वाजता बस पकडलेली पनवेलवरून. आता पावणे सहा वाजता आपण कराड सिटीमध्ये होतो. आपल्या गावाला अजून जायला अजून अर्धा तास आहे. तर गाईज, पोचलेलो आहे आता फायनली गावाला. पप्पा आणि काकांचा मुलगा येतो घ्यायला, तर ते आल्यावरती तुम्हाला त्यांच्याशी पण भेटतो. तोपर्यंत मी एक सिनेमॅटिक व्ह्यू घेतला तो बघ. गाईज, मागाशीच आलेलो मी, तर फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करून नंतर मी आलो परत खाली. तर जातो आत्याच्या घरी, तिथे जाऊन बघतो काय. तर काय चाललेलो आहोत आता आम्ही नवरदेवासोबत.
त्यांच्याकडून जातोय आम्ही.
आमचा नवरदेव बघू शकता.
हॅलो गाईज, आमचा भाचा
भाच्या नाव सांग.
सार्थ जठार.
आता आम्ही चाललोय तिघे जण मंदिरामध्ये पाया पडायला आणि आमच्या नवरदेवाचा जरा थोडंफार शूट वगैरे करू तिथे. नवरदेव, कसं वाटतंय तुझी विकेट?
कॅमेरा कॉन्शियस आहे मी.
<laughs> तुला कसं वाटतं तुझी विकेट पडणार आहे थोड्या दिवसात?
अरे बाळा, विकेट ही के सगळ्यांची केव्हा ना केव्हा पडणारच असते.
हा
पण काय नाही, कल मरना है सो आज मरो. जस्ट जोकिंग गाईज, माझ्या बायकोने जर बघितला हा blog.
चालेल, तो वाट लागणार आहे.
I am happy guys, I am happy guys.
ती मी आणल्या.
आता नाव घ्यायचं एवढंच मोठं. अ, नाव.
वहिनी, नाव घ्या.
ए, नाव नाव घेतो.
मी आहे मागे.
मंगळसूत्रातील दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर.
हो, ते झालं की आता
तिला मला
मम्मी, हात तीन मध्ये घालू नका ग, त्यांनी शूटिंग केली.
काच आहे का ते पहिला? ए, काच आहे. तू हुशार आहेस.
मोडले हो बघणार होतास काय खाली?
हा, वहिनी, अरे थांबा जरा.
हा.
ए,
काय? वाकून वाकून नव्हतो का नाव? मी नाव घ्यायला लागलो का नाही, इथं बसतील सगळे, एक तास बसायला लागलो.
सांजवात लावताना
ए, राम, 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 राम.
सांजवात लावताना होते माहेरची आठवण, आमच्या साठी केली सासरी पाठवण. बापरे, एवढ्या सगळं.
नाव घ्यायचं असं नाही सोडायचं.
उन्हाळा, हिवाळा, हिवाळा, पावसाळा, गार पाणी गेळ्यात, दत्तात्ररावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
हरीच्या लग्नाच्या अक्षता.
ਮੁੰਡਾ ਥੋੜਾ ਆਫਬੀਟ ਹੈ, ਪਰ ਕੁੜੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਸਵੀਟ ਹੈ। ਮੁੰਡਾ ਥੋੜਾ ਆਫਬੀਟ ਹੈ, ਪਰ ਕੁੜੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਸਵੀਟ ਹੈ। ਢੋਂਗੀ ਸਾਈ ਬੜਾ ਢੀਠ ਹੈ, ਵਾਇਰਲ ਹੋ ਗਿਆ ਇਹ ਟਵੀਟ।
ਪਰ ਫੂਲ ਕਰਨੀ ਮੈਂ ਫੁੱਲ ਤੂੰ ਬੜੀ ਤੇਜ਼ ਕਟਾਰੀ ਹੈ, ਸ਼ਗਨ ਤੇਰੀ ਕੀ ਲਗਨ ਤੇਰੀ ਕੀ ਹਮਨੇ ਕਰ ਤੈਯਾਰੀ ਹੈ।
ਨੱਚਦੇ ਨੇ ਸਾਰੇ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਅੱਜ, ਹਿੱਲੇ ਡੁੱਲੇ ਕੇ ਸਾਰੇ ਕੇ ਸਾਰੇ ਸਾਰੇ। ਨੱਚਦੇ ਨੇ ਸਾਰੇ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਅੱਜ, ਹਿੱਲੇ ਡੁੱਲੇ ਕੇ ਸਾਰੇ ਕੇ ਸਾਰੇ ਸਾਰੇ।
ਨੱਚਵਾ।
छू कर मेरे मन को किया तूने इशारा, बदला ये मौसम, लगे प्यारा जग सारा। छू कर मेरे मन को किया तूने इशारा, बदला ये मौसम, लगे प्यारा जग सारा। छू कर मेरे मन को किया तूने इशारा। तू जो कहे एक पल तेरे लिए मैं गाऊं, तेरे लिए मैं गाऊं, गीत तेरे बोलों पे लिखता चला जाऊं, लिखता चला जाऊं। मेरे गीतों में तुझे ढूंढे जग सारा। छू कर मेरे मन को किया तूने इशारा, बदला ये मौसम लगे।
अरे अच्छी खासी जिंदगी तो कट रही थी, रोज नई कुड़ियां भी पट रही थी। अच्छी खासी जिंदगी तो कट रही थी, रोज नई कुड़ियां भी पट रही थी। और ऐसा क्या हुआ जो साले तूने ऐसा सोचा, खुद के पैर मार मार कर दिया ना लोचा। लग गए तेरे जिंदगी के मेरे यार, तूने बैठे बिठाए जो ये आफत बुला ली है। वो आज हंस ले, आज हंस ले, आज हंस ले तू कल बेटा रोएगा के कल तेरी शादी होने वाली है। आज हंस ले तू कल बेटा रोएगा, तेरी शादी होने वाली है। ओ आज तो आज के कल तेरी शादी होने वाली है। आज हंस ले तू कल बेटा रोएगा।
ठीक आपण रेडी झालेलो आहोत आता हळदीसाठी. हरीश दादाचा मस्त कुर्ता वगैरे घातला तिघांनी पण. आमचा रत्नागिरीवरून आलेला मित्र भाऊ वरदराज.
थ्री.
मखमली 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 रेशमाचा दुवा, रेशमी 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 बंध.
मुठीत मी गेले पाटलांच्या दारी, पाटील म्हणतात नाव घे मुली, नाव घेऊ मी कोणाचं, नाव माझ्या देशाचं. भारत माझा देश, महाराष्ट्र माझे राज्य, महाराष्ट्र राज्यात कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यात सुंदर नगरी, सुंदर नगरी चांदी नगरी, चांदी नगरीला पंचगंगेचा घाट, घाटावर पायऱ्या तीनशे साठ, त्यावर उभ्या नारी एकशे आठ, त्यांच्या डोक्यावर मातीचे माठ, त्यावर ठेवली माठ भरले पाण्याने, त्यावर ठेवली परात, परातीत होता गुळाचा गणपती, त्याला दाखवते मी नैवेद्याला दाखवते मी वसई केळी. आणि रोहनचं नाव घेते हरीश प्रियंकाच्या गोंधळावेळी.